सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाराशे तरुणांना जर्मनीमध्ये रोजगार मिळणार म्हणून विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि या जिल्ह्याचे एक मंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केली होती आणि त्या घोषणेप्रमाणे ब्याण्णव तरुणांना जे डिप्लोमा इंजिनियर आहेत, इंजि डिग्री झालेले इंजिनियर आहेत आणि काही I T असेल अशा ब्याण्णव आणि नर्सिंग अशा ब्याण्णव तरुणांना जर्मनीमध्ये नोकरीची ऑफर लेटर देण्यात आली आणि त्याचा कार्यक्रम ऑक्टोबरमध्ये झालेला, त्याची बातमी आपण या ठिकाणी बघितला असाल. आणि हा कार्यक्रम शासनाच्या योजनेमार्फत म्हणजे त्या योजनेमार्फत ज्या उद्घाटन होतं त्यामुळे राज्य देशाचे पंतप्रधान राज नरेंद्र साहेब मोदी आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा फोटो होता आणि हा कार्यक्रम शासकीय कार्यक्रम इथल्या डाएट म्हणजे प्रशिक्षण संस्था आहे शासनाची आणि त्याचे या या विभागाचे प्राचार्य राजेंद्र कांबळे यांनी हा कार्यक्रम सावंतवाडी येथे आयोजित केला होता. आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांची गेले वर्षभर हेळसांड होते आहे. खरं तर वर्षभरापूर्वी हे ब्याण्णव विद्यार्थी आज जवळजवळ तीस चाळीस विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही सतीश सावंत आणि मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो आणि यापैकी ब्याण्णव विद्यार्थ्यांनी आपली नोकरी होती ती नोकरी सोडून, म्हणजे कोण ग्रॅज्युएट इंजिनियर डिग्री झालेले होते, कोण डिप्लोमा झालेले होते, ते कोल्हापूरला, मुंबईला किंवा इथे स्थानिक भागात नोकरीला होते आणि ते गेले वर्षभर फसव्या योजनेमुळे आज खितपत पडलेले आहेत. तर मा आम्ही यामध्ये कुठलंही राजकारण आणणार नाही, परंतु निवडणुकीपुरते लोकांना हे जर्मनीत पाठवणार म्हणून आश्वासन तुम्ही दिलात राणे आणि केसरकरांनी, परंतु आज त्या विद्यार्थ्यांना खरं तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आज पुन्हा आपण एकदा बोलवा, कारण ते दोन तीनदा आपल्याला भेटायला आले तर त्यावेळी त्यांना दोघांनी त्यांना नाकारलं, परंतु अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना काय अडचणी असतील त्या दूर करून त्यांना जर्मनीला पाठवा एवढीच आमची अपेक्षा आहे. त्याच्यापेक्षा हा कोऑर्डिनेटर म्हणून एक माणूस नेमला होता, हा कोऑर्डिनेटर बांदा ते चांदा योजनेमध्ये वारंवार हस्तक्षेप करत होता, ओंकार तलवडे म्हणून आणि कलवडे म्हणून. आणि या ओंकार कलवडेने त्यावेळी जर्मनीची ऑफर लेटर, या सगळ्या ब्याण्णव विद्यार्थ्यांकडे ऑफर लेटर आहेत, परंतु ती ऑफर लेटर बोगस आहेत. म्हणजे शासनाची योजना आणि त्या योजनेमध्ये ओंकार कलवडेच्या शासनाची बोगस योजना, बोगस ऑफर लेटर जर्मनीची दिलेली आहे. म्हणजे किती फसवणूक ती बघा. जर ही योजनेबद्दल जर या विद्यार्थ्यांना जर्मनीला नेलं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात या विद्यार्थ्यांना आणि जे बाराशे विद्यार्थी आज म्हणजे बाराशे विद्यार्थ्यांनी अर्ज भरले होते त्यांना अजून काही म्हणजे ब्याण्णव सिलेक्ट हा त्यांना ऑफर लेटर ते सिलेक्ट झाले नव्हते असं त्यांनी सांगितलं, परंतु या ब्याण्णव विद्यार्थ्यांनी गेले वर्षभर जो काही त्रास घेतला त्याच्याविरुद्ध जर त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र.
कोणतेच ऑफर लेटर नाही.